जे वरिष्ठांचे तुम्ही चुकीचं करत नाही, आम्ही चुकीचं करत नाही.
चुकीचं चुकीचं काम ऐका दोन मिनिटं. हे कर्मचारी माझ्याशी बहस करतात. हे जे हे जे कर्मचारी आहेत मला पत्रकाराला लायसन धारक पत्रकाराला आत जाऊ देत नाहीत, म्हणजे आतमध्ये काहीतरी चुकीचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण चेक करतोय की हे शूट घ्या सगळं. हे दोन तिन्ही टेबल या ठिकाणी खाली दिसत आहेत. बारा वाजले. हा विद्युत विभाग आहे. विद्युत विभागामध्ये गौरी जयश्री शैलेश कदम कनिष्ठ अभियंता. हे कदम साहेब कुठे आहेत तिथं? हे असा ह प्रभाग कार्यालयाचा अनागोंदी कारभार आहे. अधिकारी येत नाहीत समोर, पण ते जे इथले सिक्युरिटी आहे किंवा अतिक्रमण विभागाचे लोक पत्रकारांच्या पण अंगावर येतात. ह्या आतला असा कारभार आहे, तो दाखवू नये म्हणून आयुक्तांनी याच्यावर कठोर कारवाई करावी. पत्रकाराला आत जाऊ, प्रशासन विभागामध्ये पत्रकाराला कॅमेरा घेऊन आत जाऊ देत नाही. कुणाचे आदेश आहेत? कुणाचे आदेश आहेत?
हो, विचारून.
त्यानंतर सतीश कमल बाबासाहेब वाघमारे यांच्याशी बघूयात. हे टेबल बघूयात आतमध्ये. हा पण टेबल रिकामा दिसतोय. हे पण आता उपस्थित नाहीत. बारा वाजून गेलेत. सकाळपासून आम्ही विचारतोय क्षेत्रीय अधिकारी कुठे आहेत? क्षेत्रीय अधिकारी बारा वाजलेत, ह प्रभाग कार्यालयामध्ये उपस्थित नाहीत. मंगेश फडतरे साईटवर आहेत. बरं, त्यांचं मला रजिस्टर कळेल का कुठल्या साईटवर गेलेत ते? आता रजिस्टर आहे का? नोंदवही कुठे कुठे भेटेल मला की फडतरे साहेब या ठिकाणी उपस्थित नाहीत, कुठल्या साईटवर गेले त्याची नोंद आहे का या ठिकाणी? वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या बाईट्स आहेत की सरकारी कुठल्याही कार्यालयामध्ये, पोलीस डिपार्टमेंट असो, सरकारी कार्यालय असो, पत्रकार कुठलंही शूटिंग करू शकतो. मग जर का पत्रकारांना शूटिंग करू देत नसतील तर अनधिकृत आतमध्ये काहीतरी चालू आहे का? शेखर गुरव साहेब जनमाहिती अधिकारी आहेत, उपअभियंता आहेत, यांचा आहे का काय? ते टेबलवर दिसत नाहीत आता. काय क प्रभागला असतात ते, मग इथं नसतात. इथं स्थापत्य विभागामध्ये आपण बघूयात. बारा वाजलेत आता. स्थापत्य विभागामध्ये आपण आलेलो आहोत. Sangava News वरती एक्सक्लुझिव्ह या ठिकाणी पाहतोय. कल्याणी शकुंतला मच्छिंद्रनाथ वाघमारे कनिष्ठ अभियंता हे देखील या ठिकाणी टेबलवर उपस्थित नाहीत. हे मगापासून डिस्टर्ब करतायत पत्रकारांना. माझ्या संविधानिक अधिकाऱ्यावरती मला बोलू देत नाहीत. बघा, मला बोलू देत नाहीत. शेख साहेब आल्यावरती शेख साहेबचं केबिन कुठे आहे? चला आता शेख साहेबांकडे जाऊयात आपण. आता शेख साहेब, सोयब रुखना कयूब शेख उप अभियंता तथा जनमाहिती अधिकारी. जनमाहिती अधिकाऱ्यांचा दरवाजा इथून बघा, हे बंद आहे. बारा वाजलेत. जनमाहिती अधिकारी किंवा हे जे शेख आहेत सोयब रुखसाना कयूब शेख हे या ठिकाणी उपस्थित नाहीत. पत्रकाराला सुद्धा बोलू देत नाही. एवढ्या उर्मट कर्मचाऱ्यांचा हे तर उर्मटपणा वाढलेला आहे. पत्रकारांना बोलू देत नाहीत. मी बोलतोय तरी त्यांचा आवाज पाठीमागे चालू आहे. मी म्हणतोय क्षेत्रीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित का नाहीत?
क्षेत्रीय अधिकाऱ्यांचा फोन आला होता, ते व्हिजिटला आहे, दापोडीमध्ये कारवाई चाललेली आहे, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे भेटू शकता मॅडमला.
बरं, दापोडीमध्ये जे कारवाई चालू आहे महानगरपालिकेचं हे ह प्रभाग क्षेत्रीय अधिकारी आहेत ते, इथं त्यांची एंट्री आहे का? इथं हजेरी लावून गेलेत का ते?
त्यांचा व्हिजिटला व्हिजिटला जाते म्हणून फोन आहे, एंट्री ते तिकडून तिकडेच गेलेले आहेत.
याचाच अर्थ की ह क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे सामान्य कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे कार्य करणारे असतात किंवा इतर सामान्य कर्मचारी असतात, सामान्य माणसाच्या अंगावर धावून देतात. एवढंच नाही तर पत्रकार बोलतोय त्याला बोलू देत नाहीत. पत्रकार आतमध्ये त्याचा संविधानिक अधिकार आहे, संविधानिक अधिकार. नेमकं ह्या कार्यालयामध्ये काय अनागोंदी कारभार चाललाय की इथे इथे सिक्युरिटी पत्रकाराला जाऊ देत नाहीत, काय चुकीचे कामं चालू आहेत, काय भ्रष्टाचार चालू आहे, याचं उत्तर क्षेत्रीय अधिकाऱ्याला द्यावं लागेल. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ह क्षेत्रीय अधिकारी यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमध्ये किरकोळ व्यापाऱ्याची लायसन्स असलेली हातगाडी उचलून आणली कर्मचाऱ्यांनी आणि क्षेत्रीय अधिकारी दाबामध्ये धरतायत वयस्कर अधिकाऱ्याला. म्हणजे हे असं झालं, दुखापत हाताला झाले पण ट्रीटमेंट गुडघ्यावर चालू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ह क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात येणारी लायसन्स धारक हातगाडी उचलली म्हणून आम्ही काही पत्रकार ह क्षेत्रीय कार्यालयात स्पष्टीकरण विचारायला गेलो असता कार्यालयात निम्मे अधिकारीच कामावर हजर नाहीत असे चित्र दिसले. क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे यांचे कार्यालयीन कामकाजावर लक्ष नाही. आपले अधिकारी कर्मचारी कुठे गेले याचा काही त्यांना आता पता नाही. कार्यालयात सेनापती नसला की अर्धे सैनिक फरार अशी गत झाली आहे ह क्षेत्रीय कार्यालयाची. म्हणून क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे यांच्या प्रशासकीय कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. breaking news आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ मोठा आहे कारण बातमी मोठी आहे. नमस्कार, आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्रीय कार्यालयामध्ये. ह प्रभाग क्षेत्रीय कार्यालयामध्ये अनागोंदी कारभार आहे. कुणाच्या तरी सांगण्यावर कुणाच्या तरी दुकानावर कारवाई केली जाते हे सातत्याने निदर्शनास आलेलं असताना ज्या ज्या दुकानदारावर कारवाई झालेली आहे त्या दुकानदाराला आज साडे दहा वाजता या ठिकाणी बोलवले होतं. ते साडे दहा वाजता आलेले आहेत. बारा वाजेपर्यंत देखील कार्यालयामध्ये क्षेत्रीय अधिकारी उपस्थित नाहीयेत. आम्ही या ठिकाणी कार्यालयीन अधिकाऱ्यांना विचारलं की त्यांचं रजिस्टर एंट्री एक्झिट कुठं असते तर ते रजिस्टर दाखवायला देखील तयार नाहीत. महापालिका आयुक्तांना आता थोड्या वेळाने फोन करून विचारलं जाईल की क्षेत्रीय अधिकारी नेमकं कुठल्या कार्यालयीन कामावरती आहेत किंवा कुठल्या फील्ड वर्कवरती आहेत, अशा पद्धतीच्या ठिकाणी विचारलं जाणार आहे. आपण बघूयात की प्रशासन विभागामध्ये जे संबंधित लिपिक असतील किंवा जे एंट्री एक्झिट करतात त्यांना विचारू विचारूयात की आपल्या ह प्रभाग क्षेत्रीय कार्यालयीन अधिकारी ज्या प्रशासकीय अधिकारी आहेत त्या या ठिकाणी उपस्थित आहेत का नाही त्यांना विचारूयात. तर प्रशासन विभागामध्ये चाललेलो आहोत. माझा संविधानिक अधिकार आहे, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये अधिकृत पत्रकार शूटिंग करू शकतो. तुम्ही काही चुकीचं काम करत नाहीत. जर चुकीचं काम करत असाल, चुकीचं चुकीचं काम ऐका दोन मिनिटं, हे कर्मचारी माझ्याशी बहस करतात.
हा, नाही, तुमच्या माहिती सांगतो, जे वरिष्ठांचे तुम्ही चुकीचं करत नाही, आम्ही चुकीचं करत नाही.
माझा संविधानिक अधिकारी लायसन धारक पत्रकार, एक मिनिट एक मिनिट,
आम्ही पण आहे, तुम्ही लाईव्ह आहे, आम्हाला वरतून जे आदेश आहेत आम्ही त्याचा फॉलो करतो. आम्हाला आज जाण्याचं हे करत नाही आदेश.
संविधानिक हे जे हे जे कर्मचारी आहेत मला पत्रकाराला लायसन धारक पत्रकाराला आत जाऊ देत नाहीत, म्हणजे आतमध्ये काहीतरी चुकीचं काम चालू आहे.
हा, चुकीचं काहीच नाही. तुम्हाला वाटतं तुम्ही ते शब्द वापरू शकता, त्याच्याशी आमचं काही मत नाही.
तुम्हाला कुणाचा आदेश आहे? ऐका बरं, ऐका बरं, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही लाईव्ह आहे, किंवा तुम्हाला असं वाटतं तुम्ही खऱ्या गोष्टी बोलताय, त्याच्यात
पत्रकाराला ऐका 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 पत्रकाराला आत जाऊ, प्रशासन विभागामध्ये पत्रकाराला कॅमेरा घेऊन आत जाऊ देत नाही.
आज विचारूनच सोडणार, विचारूनच तुम्हाला क्षेत्रीय हो, विचारून
कुणाचा आदेश आहे? कुणाचे आदेश आहे? विचारून सांगा. प्रशासन विभागामध्ये पत्रकाराला, लायसन धारक पत्रकाराला आत जाऊ देत नाहीत, हे कुणाचे आदेश आहेत? सकाळपासून आम्ही विचारतोय क्षेत्रीय अधिकारी कुठे आहेत? क्षेत्रीय अधिकारी बारा वाजलेत ह प्रभाग कार्यालयामध्ये उपस्थित नाहीत. आम्ही म्हणलं रजिस्टर दाखवा, एंट्री एक्झिट, की अधिकाऱ्यांची एंट्री आणि एक्झिट, तर ते एंट्री एक्झिट देखील
घ्या. आदेश तुम्हाला पाहिजे ना कोणी तर त्या मॅडम आलेत, मॅडम बोलून घ्या.
साहेब मला बोलू दे ना, तुम्हीच बोला, तुम्हीच बोला, तुम्ही तुम्हीच बोला.
हा, नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर. हा ठीक आहे, तुमचा जो प्रश्न होता ना, बोलतो ना मी, यांचा जो प्रश्न होता की बाबा कार्यालयीन आदेशक मध्ये आम्हाला जाऊन देत का नाही, त्याचं उत्तर मॅडम देतील.
हा हा
आम्हाला जे बिंदास मला काय ना, मी तुम्हाला काय सांगितलं, आम्हाला जो आदेश आलाय त्यांचा मॅडमचा आदेश होता आज जाऊन द्यायचं नाही, मॅडम आले बोलून घ्या.
मग तुम्ही ऐका ना, तुम्ही अडवलं, तुम्ही उत्तर द्या ना. तुम्हाला कोणाचा आदेश आहे? कुणाचा आदेश आहे? कुठल्या मॅडम? बरं ठीक आहे, ऐका, या ठिकाणी या मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं की यांनी आदेश दिला की लायसन धारक पत्रकाराला, अधिकृत पत्रकाराला आत जाऊ देत नाही, जो माझा संविधानिक अधिकार आहे.
आता
आणि वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या बाईट्स आहेत की सरकारी कुठल्याही कार्यालयामध्ये, पोलीस डिपार्टमेंट असो, सरकारी कार्यालय असो, पत्रकार कुठलंही शूटिंग करू शकतो. मग जर का पत्रकारांना शूटिंग करू देत नसतील तर अनधिकृत आतमध्ये काहीतरी चालू आहे का?
तुम्हाला आम्ही मज्जाव केलेला नाही
तर ह्यांनी जसं सांगितलं, हे मगापासून डिस्टर्ब करतायत पत्रकारांना, माझ्या संविधानिक अधिकारावरती मला बोलू देत नाहीत.
तर नाही, तुम्ही जे चुकीचे वापरताय, तुम्ही जे चुकीचे शब्द वापरताय त्याला फक्त मी सांगतोय तुम्हाला आज शूटिंग काढायला आम्ही बंदी केलेली नाही.
बघा, मला बोलू देत नाहीत. माझं बाईट चालू असताना मी चुकीचं रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग चालू आहे, बरं मला बोलू द्या, माझा आवाज तुम्ही बोलू नका, कृपया कृपया तुम्ही बोलू नका, थांबा थांबा दोन.
तुम्हाला पण हा रेकॉर्डिंग चालू आहे म्हणूनच सांगतोय, म्हणूनच मी पण सांगतोय की एक मिनिट, एक मिनिट.
पत्रकाराला सुद्धा बोलू देत नाही. एवढ्या उर्मट कर्मचाऱ्यांचा हे तर उर्मटपणा वाढलेला आहे, पत्रकारांना बोलू देत नाहीत.
हा ठीक आहे, शेवटी साहेब तुम्हाला काय आहे
मी बोलतोय तरी त्यांचा आवाज पाठीमागे चालू आहे. मी म्हणतोय क्षेत्रीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित का नाहीत? तर हे म्हणतात की त्यात त्याच त्याच इथं द्या ना बाईट, बाईट दाखवा.
क्षेत्रीय अधिकारी दापोडी इथं कारवाई चाललेली आहे, तुम्ही तिथे जाऊन भेटू शकता.
आता मॅडमचं काय म्हणणं बघूयात की क्षेत्रीय अधिकारी का नाहीत या ठिकाणी.
क्षेत्रीय अधिकाऱ्यांचा फोन आला होता, ते व्हिजिटला आहे, दापोडीमध्ये कारवाई चाललेली आहे, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे भेटू शकता मॅडमला.
बरं, दापोडीमध्ये जे कारवाई चालू आहे, महानगरपालिकेचं हे ह प्रभाग क्षेत्रीय अधिकारी आहेत ते, इथं त्यांची एंट्री आहे का? इथं हजेरी लावून गेलेत का ते?
त्यांचा व्हिजिटला व्हिजिटला जाते म्हणून फोन आहे, एंट्री ते तिकडून तिकडेच गेलेले आहेत.
तसं जाता येत नाही. सरकारी कुठल्याही कार्यक्रमाला, ज्या सरकारी कार्यालयामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याचे I S असू द्यात, I P S असू द्यात किंवा साधा कर्मचारी असू द्यात, ज्या सरकारी कार्यालयामध्ये त्याची नेमणूक आहे तिथं त्याची हजेरी लागणं फार गरजेचं आहे. हजेरी लागल्यानंतरच कारवाईला जायचं असतं. आणि कारवाईचा जो रजिस्टर आहे ते कारवाईचं रजिस्टर नोंद केली का तुम्ही?
तुमची काय तुमचे काय प्रश्न असतील तर मी मॅडमला कॉल करून सांगते आणि त्यांना बोलवून घेते, तुम्ही त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता.
ऐका
आता इथं मॅडम उपस्थित नसल्यामुळे तुम्हाला जर आता प्रत्यक्ष भेटायचं असेल ते दापोडीमध्ये आहेत,
बरं, आम्हाला ना मॅडम त्या रजिस्टरवर एंट्री झाली की दापोडी कारवाईवरती मॅडम आहे ते रजिस्टर दाखवा.
ते आता सध्या नाहीये नोंद रजिस्टर मध्ये, त्या तिकडून तिकडेच गेलेले आहे. फोन आले.
याचाच अर्थ याचाच अर्थ की ह क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे सामान्य कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे कार्य करणारे असतात किंवा इतर सामान्य कर्मचारी असतात, सामान्य माणसाच्या अंगावर धावून देतात. एवढंच नाही तर पत्रकार बोलतोय त्याला बोलू देत नाहीत. पत्रकार आतमध्ये त्याचा संविधानिक अधिकार आहे, संविधानिक अधिकार. नेमकं ह्या कार्यालयामध्ये काय अनागोंदी कारभार चाललाय की इथे इथे सिक्युरिटी पत्रकाराला जाऊ देत नाहीत, काय चुकीचे कामं चालू आहेत, काय भ्रष्टाचार चालू आहे, याचं उत्तर क्षेत्रीय अधिकाऱ्याला द्यावं लागेल. तुमची जर का आज बारा वाजल्या तरी ह क्षेत्रीय कार्यालयामध्ये एंट्री नाही किंवा तुमची हजेरी नाही, मग तुम्ही हजेरी कुठं लावली? घरून तुम्ही फिरायला गेलात का तुम्ही कुठं गावाला गेलात का काय ठिकाणी गेलात हे अजूनही सामान्य माणसाला माहित नाही. आम्ही महापालिका आयुक्ताला आता जाऊन विचारू की ह क्षेत्रीय कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांची एंट्री किती वाजता आणि कुठं झाली आणि कुठल्या कार्यालयीन किंवा कामकाजासाठी गेलेले आहेत त्याची नोंद पाहिजे. आतापर्यंत नोंद सापडली नाहीत. नोंद रजिस्टर वय आम्ही बघायला गेलो तर हा सगळे सिक्युरिटी थांबलेले आहेत, आम्हाला आतमध्ये अजिबात जाऊ देत नाहीत. ह्याचं उत्तर प्रशासन विभाग महापालिका आयुक्त यांनी दिलं पाहिजे. कायदेशीर कारवाईला आम्ही सामोरे जाऊ आणि कायदेशीररित्या जो न्याय आहे तो सामान्य माणसाला मिळाला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. आपण ह प्रभाग क्षेत्रीय कार्यालयामध्ये आहोत. ह प्रभाग क्षेत्रीय कार्यालयाचा अनागोंदी कारभार आपण पाहिलाच की आता जे काही सिक्युरिटी आहे त्यांच्या अतिक्रमण विभागाची लोक प्रशासनाच्या कार्यालयामध्ये सुद्धा सामान्य माणसाला तर सोडा, पत्रकाराला सुद्धा जाऊ देत नाही, जो त्याचा संविधानिक अधिकार आहे. असा सामान्य माणसाचा आवाज दाबला जातोय. नेमकं ह क्षेत्रीय कार्यालयामध्ये चाललंय काय हे आपण खरंच जाणून घेतलं पाहिजे. आता आपण परत जाणार आहोत. हे जे काही ह प्रभाग क्षेत्रीय कार्यालय आहे, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये ते ते अधिकारी उपस्थित आहेत का नाही ते पाहणार आहोत. आपण जाऊन बघूयात. पहिल्यांदा आपल्याला अडवलेलं आहे, आता बघूयात की वेगवेगळ्या आरोग्य विभाग असेल, प्रशासन विभाग असेल किंवा इतर काही वेगवेगळे विभाग असतील, त्या विभागामध्ये अधिकारी आपापल्या खुर्चीवर हजर आहेत की नाही ते आपण पाहूयात. लेखा विभागामध्ये आपण बघूयात की प्रत्येक अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे की नाही. आपण लेखा विभागामध्ये आलेलो आहोत. Sangava न्यूजवरती आपण पाहतोय की लेखा विभागामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक अधिकारी उपस्थित आहे की नाही टेबलला. इकडून शूट घ्या, जो तो अधिकारी ज्या त्या टेबलला उपस्थित आहे का नाही तो आपण बघतोय. जवळजवळ बारा वाजलेले आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी लेखा अधिकारी या कार्यालयामध्ये आपण आहोत. किरण रमणा सुधाकर शिवरात्री हे लेखापालांचं इथे नाव दिसतंय. सर आता आलेले आहेत, सर बस सर बसतायत. पलीकडं कोळी साहेब आहेत, इकडं अशोक खामकर दिसतात. अशोक खामकर सर या ठिकाणी खुर्ची रिकामी दिसते, उपस्थित नाही. चेक करूयात कुठं कारवाईला किंवा काय काय त्यांचं कार्यालयीन जर कामकाज असेल तर. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत येणारं कासरवाडी या ठिकाणचं ह क्षेत्रीय कार्यालय आहे. मोठा एरिया याच्या अखत्यारीमध्ये येतो की हा जो विभाग आहे प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये अशा पद्धतीचा अनागोंदी कारभार चाललेला आहे. आपण या ठिकाणी बघितलं की प्रशासन विभाग, आपण आयुक्ताशी आता संपर्क साधलेला आहे. परत मी आलोय, परत या ठिकाणी हे सिक्युरिटी आहेत का अतिक्रमण विभागाची कारवाई करणारे लोक आहेत माहित नाही. आयुक्तांशी संपर्क साधल्यावर सुद्धा हे आतमध्ये जाऊ देत आहेत का नाही ते बघत या. आयुक्ताशी Sangava न्यूजनी संपर्क साधलेला आहे. माझा तो संविधान अधिकार आहे. आयुक्त अधिकारी टेबलवरती हजर नाहीत. मी तेच आयुक्त साहेबांना दाखवायला आलोय.
अधिकारी राबोलीला कारवाई आहेत का व्हिजिटला तिकडे गेलेले आहेत?
मी प्रत्येक सगळ्या डिपार्टमेंटचं शूटिंग करणार आहे. प्रत्येक टेबलला तुमचा अधिकारी आहे का नाही तो बघणार आणि ते रजिस्टरवर एंट्री आहे का ते मला चेक करायचे फक्त. आज हे अधिकारी उपस्थित नाही. हे जे कर्मचारी आहेत अशा ड्रेसवरती, हा जो ड्रेस आहे एम एस एफ असं नाव दिसतंय, हे जे ड्रेसवाले अडवतात. कार्यालयीन कामकाज करणारे अधिकारी नाहीत, लिपिक नाही, कुणीच नाही. ह्या नेमकं प्रशासन विभागामध्ये जाऊ देत नाहीत. आपण खाली आलेलो आहोत कराय. मला प्रत्येक टेबलवरती तुमचे कर्मचारी कर्मचारी हा कर्मचारी उपस्थित आहेत का नाही ते बघायचंय.
या ना, या, तुमचं काय बघायचं ते बघा तुम्ही. बघा,
हे परशुराम बाळासाहेब वाघमारे, वाघमारे साहेब, वाघमारे साहेबांची बदली झाली असं मॅडम सांगतायत.
वाघमोडे सरांची बदली झाली आहे.
फक्त Sangava News हे चेक करतंय की या ठिकाणी प्रत्येक टेबलवरती अधिकारी कामावरती आहेत की नाही. प्रशासन विभागामध्ये आता दिसतंय, आपण सगळे डिपार्टमेंट या ठिकाणी चेक करणार आहोत. प्रत्येक एक डिपार्टमेंट चेक करणार आहोत की कर्मचारी आणि अधिकारी कामावर आहेत की नाही, आणि जो कर्मचारी किंवा अधिकारी कामावर नाही त्याची नोंदवही, त्यांची त्यांची एंट्री एक्झिट आपण चेक करणार आहोत. या ठिकाणी आपण चेक करतोय की हे शूट घ्या सगळं, हे दोन तिन्ही टेबल या ठिकाणी खाली दिसत आहेत.
वाजले किती ते पण सांग.
बारा वाजलेत. अश्विनी सुनंदा अशोक ढोके, ओ हे कनिष्ठ अभियंता कुठे जातात? इथं ज्या बसतात त्या कोण आहेत? तुम्ही आहात? अच्छा, तुम्ही तिकडे बसलाय. फडत काय फडतरे यांच्याकडं तुमचं टेबल हे आहे का ते?
हो, इथं काम होतं म्हणून बसलो.
बरं, इथल्या कुठे आहेत त्या फडतरे? मंगेश फडतरे साईटवर आहेत. बरं, त्यांचं मला रजिस्टर कळेल का कुठल्या साईटवर गेलेत ते? आता रजिस्टर आहे का? नोंदवही कोण कुठे भेटेल मला की फडतरे साहेब या ठिकाणी उपस्थित नाहीत, कुठल्या साईटवर गेले त्याची नोंद आहे का या ठिकाणी? मॅडमचं टेबल टेबल हा आहे ढोले मॅडमचा, पण ते काम असल्यामुळे इथं बसलेले आहेत, काय हरकत नाही. पण फडतरे जे आहे, जे ज्या इथं बसतात, जे मंगेश निर्मला शंकरराव फडतरे, ते सांगतायत की साईटवर गेल्यात, पण ते कुठल्या साईटवर गेल्यात ते आम्ही आयुक्तांच्या आता निदर्शनात आणू. साहेबांची फोन झाला, हे सगळं रेकॉर्डिंग न्यूज चॅनलवरती त्यांना पाहायला मिळणारच आहे. तर
साईटवरच गेले, तक्रार आली त्याच्यासाठी.
तक्रार आली, ओके ठीक आहे, हरकत नाही, पण त्याची नोंद आहे की या ठिकाणी तक्रार कुणाची आली मॅडम?
असते असते.
तक्रार कुणाची आली आणि ते कुठल्या साईट?
नाही, असतात, कसं असतं, कॉल आला ना तरी जावं लागतं, असं नसतं.
मग ते रजिस्टर कुठे ते? ठीक आहे, मान्य करतो, पण ते रजिस्टर कुठे?
कुठलं?
फडतरे साहेब कुठल्या कारवाईवर गेले ते चेक करायचं फक्त.
ते वॉर्डातच असतात, त्यांचा जो वॉर्ड आहे ना तिथेच गेले.
नाही नाही नाही, इथं नोंद असेल ना त्यांची, कुठल्या कारवाईवर गेलेत ते.
प्रभागाची नोंद असते.
हो, पण आहे का? दाखवा बरं, दाखवा.
ते स- वरिष्ठ आले की दाखवतात.
कोण वरिष्ठ येणार आहे?
ते साहेब आहेत.
नाव काय त्यांचं?
ठीक साहेब.
शेख साहेब आल्यावरती. शेख साहेबचं केबिन कुठे आहे?
तिथे आहे.
चला आता शेख साहेबांकडे जाऊयात आपण. आता शेख साहेब, सोयब रुखना कयूब शेख उप अभियंता तथा जनमाहिती अधिकारी, जनमाहिती अधिकाऱ्यांचा दरवाजा इथून बघा हे बंद आहे, बारा वाजलेत. जनमाहिती अधिकारी किंवा हे जे शेख आहेत सोयब रुखसाना कयूब शेख हे या ठिकाणी उपस्थित नाहीत. बघितलं ह क्षेत्रीय कार्यालयामध्ये कसा अनागोंदा कारभार चालू आहे आणि त्याच्यामुळे सिक्युरिटी आम्हाला पत्रकारांना आत येऊ देत नव्हते. हा विद्युत विभाग आहे. विद्युत विभागामध्ये गौरी जयश्री शैलेश कदम कनिष्ठ अभियंता, हे कदम साहेब कुठे आहेत तिथं? हे असा ह प्रभाग कार्यालयाचा अनागोंदी कारभार आहे. अधिकारी येत नाहीत समोर, पण ते जे इथले सिक्युरिटी आहे किंवा अतिक्रमण विभागाचे लोक पत्रकारांच्या पण अंगावर येतात. ह्या आतला असा कारभार आहे, तो दाखवू नये म्हणून आयुक्तांनी याच्यावर कठोर कारवाई करावी. या ठिकाणी कर्मचारी दिसत आहेत. मॅडम तुम्ही इथं पलीकडे बसताय की इथं बसताय? कोण आहेत अधिकारी इथं?
हा ओके. इथे स्थापत्य विभागामध्ये आपण बघूयात. बारा वाजलेत आता. स्थापत्य विभागामध्ये आपण आलेलो आहोत. Sangava News वरती एक्सक्लुझिव्ह या ठिकाणी पाहतोय. कल्याणी शकुंतला मच्छिंद्रनाथ वाघमारे कनिष्ठ अभियंता हे देखील या ठिकाणी टेबलवर उपस्थित नाहीत. सरकारी उत्तर आहे, कारवाईवरती गेलेत, कामाला गेलेत. एंट्री एक्झिटचं रजिस्टर मागतोय, हजेरीचं रजिस्टर मागतोय, तरी देखील द्यायला तयार नाहीत. सेक्युरिटी किंवा त्यांच्या अतिक्रमण विभागाची लोक डायरेक्ट अंगावर येतात, पार गचुरे धरायला तयार होतात. ह्याच्यामुळे आतमध्ये येऊ देत नव्हते. सामान्य नागरिकांना बघा, हे हे जे अधिकारी आहेत, अधिकारी उपस्थित नसल्यामुळं सेक्युरिटी आतमध्ये जाऊ देत नव्हते किंवा या ठिकाणी अतिक्रमण विभागाची लोक दमदाटी करतायत. यानंतर बघतोय या टेबलवरती सर प्रशांत कोतकर साहेब या ठिकाणी आहेत, दिसत आहेत. त्यानंतर मोने साहेब, उमेश मोने, उमेश रजेवर आहेत. तर रजिस्टर आहे का? रजिस्टर दाखवा मला. रजेवर आहेत, त्याचं रजिस्टर आहे. आपण बघतोय की मोने साहेब रजेवर आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते रजिस्टर आपण चेक करतोय.
सी एल वर आहे. सीएलचा अर्ज पण आहे.
हा, उमेश मोने साहेब, तारीख किती आहे आज? तेरा तारीख. ठीक आहे. इथं रजेवरती सीएल म्हणजे काय नेमकं असतं?
किरकोळ रजा.
ठीक आहे, ओके. आणि ते फडतरे होते, फडतरेंचं आहे का कुठं? त्यांचं माहित नाही. ठीक आहे, ओके. तर दांडगे साहेबां कुठं कोण येते दांडगे साहेब?
तांबडे.
हा, दांगडे
ते हेड ऑफिसला असतात.
इथं नसतात ते. ठीक आहे. इथं कर्मचारी अधिकारी सांगतात की दांगडे साहेब आत नाहीत, हेड ऑफिसला असतात. इथं गणेश राऊत साहेब आहेत. गण हा साईटवर आहेत. त्यांचं रजिस्टर नोंद आहे का? कुठल्या साईटवर गेलेत ते दाखवा. हे हे जे प्रथम अपिली अधिकारी आहेत गणेश राऊत साहेब, हा गणेश राऊत साहेबांचं साईटवर आहे ते आपण बघूयात. या ठिकाणी श्री गणेश राऊत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, बरोबर का? नऊ पंचेचाळीस ते बघा, हे बरोबर वेळेवर हजर आहेत. गणेश राऊत साहेब वेळेत वेळेवर हजर आहेत. नऊ पंचेचाळीस ते सहा पंचेचाळीस ते. पण तिकडं प्रशासन विभागामध्ये बघितलं कुणाची नोंद नाही, रजिस्टर सापडत नाही, काय नाही. त्यानंतर आता शेखर गुरव साहेब जनमाहिती अधिकारी आहेत, उपअभियंता आहेत, यांचा आहे का काय? ते टेबलवर दिसत नाहीत आता. काय कबरबागला असतात ते, मग इथं नसतात.
प्रभागला
ठीक आहे. इथले कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या पद्धतीने ते कर प्रभागला असतात. इकडं सातपुते साहेब नाही, कविता सातपुते मॅडम आहेत लिपिक, त्या सुट्टीवर आहेत.
त्या सुट्टीवर आहे.
त्यांचं रजिस्टर आहे का? दाखवा त्यांचं पण.
सीएल.
कविता अविनाश सातपुते या ज्या मुख्य लिपिक आहेत त्या रजेवर असं सांगतायत. त्यानंतर सतीश कमल बाबासाहेब वाघमारे यांच्याशी बघूयात. हे टेबल बघूयात आतमध्ये, हा पण टेबल रिकामा दिसतोय. हे पण आता उपस्थित नाहीत, बारा वाजून गेलेत. ह क्षेत्रीय कार्यालयामधील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित आहेत की नाही आपण या ठिकाणी चेक करतोय. तर त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं कविता सातपुते मॅडम आज तारीख हाफ डे आहे, म्हणजे दुपारनंतर येणार ते. ठीक आहे. या ज्या सातपुते मॅडम आहेत त्या दुपारनंतर येणार, यांची नोंद आहे या ठिकाणी, रजेवर आहे, ही अधिकृत नोंद आहे. काय हरकत नाही. Sangava न्यूजवरती एक्सक्लुझिव्ह पाहतोय आपण. ह प्रभाग पिंपरी चिंचवड शहरामध्ये ह प्रभाग कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित आहेत की नाही हे आपण या ठिकाणी थेट आयुक्त महापालिकेचे यांना ते दाखवणार आहोत. अशा पद्धतीचा जवळजवळ चार ते पाच कर्मचारी अनुपस्थित आहेत आणि त्यांची नोंद नाही. बाकीचे चार ते पाच कर्मचारी अनुपस्थित आहेत पण त्यांची नोंद आहे, पण बाकीचे चार पाच कार्यालय जे काही अधिकारी आहेत त्यांची रजिस्टरमध्ये नोंद नाही, एंट्री नाही. ह क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी जे आहेत त्यांचीच मुख्य नोंद नाही, बाकीच्या काही लोकांची नोंद या ठिकाणी सापडते. ज्या सुट्टीवर आहेत ते सापडतायत. वरती कुठलं उभा काय साहेब?
वरती नाही, वरती.
वरती नाही. ठीक आहे. आपण पाहिलं की ह क्षेत्रीय कार्यालयामध्ये सगळे विभाग आपण फिरून झालेलो आहोत. जवळजवळ चार ते पाच अधिकारी असे सापडले आहेत की ते खुर्चीवर हजर नाहीत, कॅबिनमध्ये उपस्थित नाहीत, त्याची कुठेही नोंद नाही. पण जे उरलेले चार ते पाच कर्मचारी अधिकारी त्यांच्या खुर्च्या रिकाम्या आहेत, कॅबिन रिकामे आहेत, जे सुट्टीवर आहेत, अर्ध्या रजेवर आहेत, त्यांची नोंद सापडते. म्हणजे अर्ध्या कार्यालयीन कामकाजासाठी गेलात त्यांची नोंद सापडते, फील्ड वर्कवर गेलेले. पण ह क्षेत्रीय कार्यालयाचे जे काही मेन मुख्य अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी, त्यांचं या ठिकाणी कुठली नोंद नाही सापडत किंवा ते कुठल्या कार्यालयीन कामकाजावर गेले आहेत त्याची देखील नोंद सापडत नाही. या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी पाहिलं आपण बारा वाजून गेले, जवळजवळ साडेबारा वाजलेले आहेत. क्षेत्रीय अधिकारी आता आलेले आहेत, त्या गाडीतून उतरून आपण आत गेलेलं बघितलं. ह क्षेत्रीय कार्यालय बघतोय आपण. बारा वाजल्यानंतर सकाळी किती वाजता यावं लागतं सरकारी नियमानुसार त्यांच्या कार्यालयीन कामकाजासाठी? आम्ही बरोबर साडेदहा वाजल्यापासून इथं बघतोय. कर्मचारी आणि क्षेत्रीय अधिकारी देखील उपस्थित नव्हते. जवळजवळ सव्वा बारा वाजता या ठिकाणी अधिकारी उपस्थित झालेले आहेत. मॅडमचं या ठिकाणी कुठे रजिस्टर दाखवलं नव्हतं. अतिक्रमण विभागाची कारवाई करणारे जे काही लोक आहेत, जे मिलिटरी सारखा ड्रेस आहे, ते जे लोक आहेत अतिक्रमण विभागाचे या ठिकाणी, ते पत्रकाराच्या पण अंगावर येतात, आत जाऊ देत नाहीत. पत्रकाराचा तो संवैधानिक अधिकार आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे त्याचा बोलण्याचा, आणि चुका कार्यालयीन चुका किंवा सामान्य लोकांची वाचा बडून लोकांसमोर समस्या मांडण्याचा त्याचा अधिकार असताना देखील डायरेक्ट सिक्युरिटी अंगावर येतात पत्रकाराच्या. सामान्य माणसांची काय हाल असतील. महापालिका आयुक्तांना माझी विनंती आहे की जे कर्मचारी पत्रकारांच्या अंगावर आलेत आणि आतलं शूट करू देत नव्हते त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करावी. पत्रकाराचा संविधानिक अधिकार तुम्ही का अडवला? या बदल्यात अधिकारी समोर येत नाहीत बोलायला, पण सिक्युरिटी डायरेक्ट अंगावर येतात, ते पण अधिकाऱ्याचे ऐकत नाहीत. सिक्युरिटी हे गुंड प्रवृत्तीचे सिक्युरिटी किंवा गुंड प्रवृत्तीचे कर्मचारी असे कसे या हक क्षेत्रीय कार्यालयामध्ये भरले हा प्रश्नचिन्ह आहे. महापालिका आयुक्तांना विनंती आहे की त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी. ह प्रभाग कार्यालयामध्ये पत्रकाराला वार्तांकन करू दिलं जात नव्हतं, याचं कारण आपल्याला लक्षात आलं की सुरक्षा रक्षक किंवा जे अतिक्रमण विभागाचे लोक होते त्यांची फील्डवर काम करायचं असतं, फील्डवरती अतिक्रमणाची कारवाई करायची असते, पण पत्रकार या ठिकाणी वार्तांकन करायला आलाय, त्याला प्रशासन विभागाच्या कार्यालयामध्ये का जाऊ दिलं नव्हतं याचं कारण नेमकं कळालेलं आहे. त्या मॅडम आल्या साडेबाराला आणि सरकारी उत्तरं दिली होती की मी फील्ड वर्कर होते, पण या ठिकाणी आम्ही चेक करू, रजिस्टर चेक केलं पण रजिस्टर दाखवलेलं नाही, त्यांची एंट्री एक्झिट नाही किंवा हजेरी नव्हती. त्यांनी उर्मटपणे उत्तर दिलं की मी बाईट पण देऊ शकत नाही ऑन कॅमेरा आणि माझं एंट्री एक्झिट इथं नसतं, तुम्ही वरच्या साहेबाशी बोला. अशा पद्धतीचे उर्मट उत्तरं दिलेले आहेत, आपण पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी जे काही कर्मचारी होते म्हणजे चहापेक्षा किटली जर गरम. अधिकारी लोक या सामान्य कर्मचाऱ्याला जे मिलिटरीवानी ड्रेस घातलेले आहेत, खऱ्या अर्थानं हा मिलिटरीचा कोड त्या जे अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आहेत त्यांना दिला गेला नाही पाहिजे. तो आर्मीचा कोड आहे, ड्रेस कोड, तो सुद्धा बदलला गेला पाहिजे. ही लोक उर्मटपणे पत्रकाराच्या अंगावर येतात, त्याचा वार्तांकनाचा अधिकार काढून घेतात. ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी या वार्तांकन करू दिलं नाही, जो संवैधानिक माझा अधिकार आहे, दुधनाळे मॅडम आहेत त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी, कारण पत्रकाराला वार्तांकन करू देऊ नका असं आदेश होते असं तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आपण पाहिलं. महापालिका लायसन्स देते आणि त्याच हातगाड्या उचलून दंडात्मक कारवाई करून पैसे वसूल करते. वारे कामाची पद्धत. ह क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे सामान्य कष्टकरी छोट्या व्यापाऱ्यांना तर त्रास होतोच आहे, परंतु गांभीर्याची बाब म्हणजे यांचे त्यांच्या कार्यालयावर नियंत्रण नाही. अधिकारी कर्मचारी कमी, पण हे असे मिलिटरी सारखा पोशाखधारी सुरक्षा रक्षक अतिक्रमण कर्मचारीच कार्यालयात नुसते इकडून तिकडं फिरत असतात असं चित्र दिसतंय. खरं म्हणजे यांनी सतत प्रत्यक्ष फील्डवर असायला पाहिजे, पण हे कार्यालयातच झुंडीच्या झुंडीत ठाण मांडून बसतात. एवढेच नव्हे तर सामान्य माणसं आणि पत्रकार अधिकाऱ्यांसमोर समस्या मांडत असताना किंवा प्रश्न विचारत असताना ह्या अशा झुंडी आत येतात आणि नागरिकांना दरडावतात. अधिकारी आणि नागरिकांमधील संवादामध्ये अडथळा निर्माण करतात. पत्रकारांना वार्तांकन करू देत नाहीत, पत्रकारांच्या अधिकारावर गदा आणतात, पत्रकाराच्या कामकाजात मध्येच येऊन डिस्टर्ब करतात. हे असं का होतंय? तर येथील क्षेत्रीय अधिकारी यांना हे पाठीशी घालत आहे. क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे यांना माझा सवाल आहे की हे तुमचे कर्मचारी तुमचं नाव सांगतायत की तुम्ही असे आदेश दिलेले आहेत म्हणून. नागरिक एखाद्या अधिकाऱ्यांशी बोलायला कार्यालयात आला तर त्याला अडवून त्याच्यावर दडपशाही करण्याचे आदेश तुम्ही देता का? पत्रकारांना तुमच्या कार्यालयात अंतर्गत येणारे प्रश्न आणि समस्या येणारे समस्या जे काय मांडत असतात वार्तांकन करू दिलं जात नाही त्यांना. आम्ही विचारले असता हे कर्मचारी थेट तुमचं नाव सांगतायत की क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी आदेश दिलेत म्हणून. तुमची चुकीची कार्यपद्धती पत्रकारांनी जनतेसमोर मांडायची नाही का? आणि पत्रकाराच्या कामकाजात अडथळा आणणारे आणि पत्रकारांचे वार्तांकन थांबवणारे हे कोण? यांना कोणी अधिकार दिले? या प्रश्नाची उत्तरे मॅडम तुम्हाला द्यावी लागतील. आम्ही पत्रकार कायद्याने वागणारे लोक आहोत. आम्ही तुमच्या सरकारी कामात कधीही अडथळा आणत नाही. मग तुम्ही पत्रकारांच्या कामकाजात अडथळा का आणता? एका हातगाडीवर किरकोळ व्यापार करून उदरनिर्वाह करणाऱ्या व्यक्तीची रोजीरोटी तुम्ही हिसकावून घेताय, तेही त्याला तिथे व्यवसाय करण्याचे हातगाडी लायसन असताना सुद्धा. अतिक्रमण कारवाई दरम्यान तिथून अधिकारी निघून गेले असताना देखील पाठीमागे सूडबुद्धीने कर्मचारीच कारवाई करतायत. क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे मॅडम, आपण महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जे हे कर्मचारी आहेत यांना तुम्ही भरीवर घालता, त्यांच्या चुकीच्या कामाला तुम्ही पाठबळ का देता? ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याचे ऐकून न घेता तुम्ही या कर्मचाऱ्यांची बाजू ऐकून घेतल्यामुळे त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांचे देखील हे कर्मचारी ऐकत नाहीत.
मनमानी कारभार करून थेट हातगाड्या उचलतात, बाहीगिरी करतात. उद्या यातून काही कलह निर्माण होऊन अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार तुम्ही असाल. चुकीच्या आणि उद्धटपणे वागणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालू नका. चुकी कर्मचाऱ्याची असताना क्षेत्रीय अधिकारी त्याच चुकीच्या कर्मचाऱ्यासमोर ज्येष्ठ अधिकाऱ्याला दरडावून त्या स्वच्छ प्रतिमेच्या अधिकाऱ्याचा अपमान करतात. फील्डवर असताना संबंधित अधिकारी निघून गेला असता तिथे कोणीही सुपरवाइज करायला नसताना उर्मट कर्मचाऱ्यांनी हातगाडीवरील सामानाची नासधूस करून हातगाडी उचलून नेली. अतिक्रमण विभागाची कारवाई करत असताना सोबत पोलीस असणे गरजेचे असते, परंतु कोणी पोलीस नसताना आणि व्यापाऱ्याला कुठलीही नोटीस न देता कारवाई केली. हातगाडीवर व्यापार करणाऱ्या व्यक्तीला अगोदर सांगायला पाहिजे होतं की तुझे काही मौल्यवान वस्तू असतील तर त्या काढून घ्या, परंतु काहीही सूचना न देता मुद्दाम हेतुपुरस्सर लायसनधारक हातगाडीवर कारवाई केली. यामध्ये दोषी असलेले कर्मचारी यांचे निलंबन झाले पाहिजे, परंतु क्षेत्रीय अधिकारी त्यांना अभय देऊन पाठीशी घालतायत. मिलिटरी सारखा पोशाख घातलेले हे कर्मचारी यांना कोणी अधिकार दिले की कष्टकरी व्यापारी लोकांच्या अंगावर धावून जायचे? असा पोशाख घातला म्हणजे लोकांच्या अंगावर जाणार काय? व्यापाऱ्यांना दमदाटी करून शिव्या देता काय? हे असे का करतायत? तर यांना क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे भरीवर घालत आहेत. हे असा ड्रेस घालून रस्त्यावरील लोकांचे सामान उचलणारे हे जे कर्मचारी आहेत त्यांच्या वरचे एक साहेब आहेत, लांडगे साहेब म्हणून. लांडगे साहेब म्हणजे एक संत विचारी व्यक्ती. रिटायरमेंटला आलेल्या माळकरी असलेल्या लांडगे साहेबावरती हे कसे ओरडले ते? या आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील ह क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे. सुरक्षा रक्षक अतिक्रमण कर्मचाऱ्यासमोर एका वयस्कर ज्येष्ठ अधिकाऱ्याचा अपमान करतात. मग हे असे कर्मचारी का सोकावणार नाहीत? काळ सोकावतोय. लांडगे साहेबांचे दोन ते तीन महिन्यांनी रिटायरमेंट आहे. लांडगे साहेबांची जेवढी सर्व्हिस आहे तेवढं वय दुधनाळे मॅडमचे असेल. आपल्या वडिला समान वयस्कर अधिकारी जो कार्यालयात वेळेत हजर आहे त्याचा अपमान करून पान उतारा करायचा आणि कार्यालयातील इतर अधिकारी कर्मचारी जे वेळेत हजर नाहीत त्यांना काहीच बोलायचं नाही. चुकीचे कार्य करणाऱ्या सुरक्षा रक्षक आणि अतिक्रमण कर्मचारी यांना पाठीशी घालायचे हे योग्य नाही. ह क्षेत्रीय कार्यालयावर मॅडमचे नियंत्रण नाही. मॅडम ऑफिसमध्ये नसल्या की इतर अधिकारी देखील दांड्या मारतात, वेळेवर त्यांच्या कार्यालयात हजर नसतात. हे आपण या बातमीतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेच आहे. दिनांक तेरा जून रोजी बातमीसाठी हा व्हिडिओ Sangava News साठी केला होता. तेव्हा सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत ह क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे या कार्यालयात आल्याच नाहीत. साडेबारा वाजता आल्यानंतर आम्ही त्यांना विचारले की आपण आपल्या कार्यालयीन वेळेत केबिनमध्ये उपस्थित नव्हता, याबद्दल स्पष्टीकरण ऑन कॅमेरा द्या. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले की मी तुम्हाला सांगायला बांधील नाही.
सामान्य माणसांनी यांना विचारायचे नाही, पत्रकारांनी यांना विचारायचे नाही, मग यांना यांच्या कामकाजाबद्दल आणि नागरिकांच्या समस्या सेवेबद्दल कुणी विचारायचे? पत्रकार हा प्रशासनातील चुकीची कामे दाखवणारच. पत्रकारांनी विचारलेल्या योग्य प्रश्नांची योग्य उत्तरं तुम्हाला द्यावीच लागतील. शेवटी तुम्ही जनतेच्या सेवेसाठी आहात, त्याचाच तुम्हाला पगार मिळतो. तुमच्या कार्यालयात तुमचे निम्मे अधिकारी गैरहजर आणि तुम्ही नागरिक आणि पत्रकारांना कायदा शिकवता. नियम फक्त नागरिक आणि पत्रकारांनी पाळायचे आणि तुम्ही तुमचे कार्यालयीन कार्य वाऱ्यावर सोडायचे, हे कुठली पद्धत? पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची नाहीत. तुमच्या कार्यालयात कर्मचारी हजर आहेत की नाहीत हे तुम्हाला माहिती नाही. हा सगळा प्रकार घडल्यानंतर आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधला असता क्षेत्रीय अधिकारी फील्डवर होत्या असे निदर्शनास आले खरे, पण आपल्या कार्यालयातील अर्धे अधिकारी कार्यालयात कामकाजासाठी उपस्थित नव्हते. याला पूर्णपणे जबाबदार हे ह क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे आहेत. तुमच्या कार्यालयावर तुमचे नियंत्रण नाही, तुम्ही फील्डवर गेल्याची माहिती किंवा तशी नोंद कार्यालयात नाही. तुम्ही म्हणताय की तुमची एंट्री एक्झिट हजेरी लावायची आवश्यकता नाही. तुमचा असा हा अनागोंदी कारभार कसा चालेल? लोकांच्या आणि पत्रकारांच्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला द्यायचीच नाही तर मग तुम्हाला त्या खुर्चीत, त्या पदावर बसण्याचा अधिकार काय? अकार्यक्षम असलेल्या क्षेत्रीय अधिकारी पूजा दुधनाळे आणि हे व्हिडिओ दिसणारे मिलिटरी सारखा पोशाखधारी उर्मट कर्मचारी यांचे निलंबन करावे अशी सामान्य लोकांची मागणी आहे. विविध नागरी समस्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.